नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. ओके, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, क्लास सुरू झालेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज थोडासा आज कमी येण्याची शक्यता आहे. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, सिद्धी आणि ईश्वरी यस म्हणतायत. ओके, thank you बेटा. चला, यस, ओके ओके. थोडासा आवाज आज कमी येण्याची शक्यता आहे कारण मी थोडंसं बाहेर असल्यामुळे, तरीसुद्धा तुमचा क्लास मिस होऊ नये म्हणून आज आपण या माय विजन नवोदय ॲडमिशनचा आजचा क्लास आपण घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तसेच Sainik school किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आपण आज पाहत आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने उतारा आपण घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धती चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या उतारा क्रमांक, ओके जस्ट मिनिट, उतारा क्रमांक दोन आपण आता पाहणार आहोत. कालच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एक पाहिलेला आहे. ओके, अगदी सोप्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने आपण उतारा पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न, उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, आता कोणीही कमेंट करणार नाही. प्रश्न पहिला, साप मित्र असल्याचे आपल्या लक्षात कसे येईल? पर्याय ए, संख्या पाहिजे. ओके विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. आत्ताच कोणी कमेंट करणार नाही. प्रश्न क्रमांक दोन, कोणामुळे धान्याचे नुकसान होते? कृपया क्लास चालू असताना कोणीही कॉल करू नका, तुमच्यामुळे इतर विद्यार्थ्यांना त्रास होऊ शकतो. ओके, प्रश्न दुसरा, आपल्याला हे प्रश्न वाचायचे आहेत, पर्याय ल वाचायचे आहेत आणि हे प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन आणि अचूक सापडतील. ओके, कोणामुळे धान्याचे नुकसान होते? पर्याय ए उंदीर व ससे यांच्यामुळे, बी सापामुळे, सी जनावरांमुळे आणि डी मनुष्यामुळे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, घातक समजुती दूर करण्याचा उपाय कोणता? ओके, पर्याय आहेत ए सापाची पूजा करणे, बी सापांना खाद्य देणे, सी उंदरांचा नाश करणे आणि डी योग्य शिक्षण देणे. पुढचा प्रश्न, बरेच विद्यार्थी प्रश्न वहीमध्ये लिहून घेत आहेत, आताच नका लिहू, अगोदर हे सगळं काळजीपूर्वक समजून घ्या, स्वतःला हे प्रश्न विचारा, डोक्यात ठेवा. आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? पर्याय ए साप डूक धरतो, बी साप पुरातन वास्तूत राहतो, सी साप अमावस्येला दंश करतो आणि डी सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अरी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए सर्प, बी मित्र मित्र, सी ससा आणि डी शत्रू. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्य परीक्षेमध्ये प्रत्येक उतार्याखाली पाचच प्रश्न विचारले जातात, परंतु आपला अधिक सराव व्हावा यासाठी आपण अतिरिक्त प्रश्नसुद्धा काढू शकता. बरेच विद्यार्थी अतिरिक्त प्रश्न तयार करत आहेत या उतार्यावर आधारित. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्न मला व्हॉट्सअपला पाठवा. ओके.
जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा, जेणेकरून आता आपण वाचलेले जे प्रश्न आणि पर्याय आहेत त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. ओके, डोळसपणे पाहिल्यास, एक मिनिट, थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम. काय नाही आहे, सर मित्र आहेत किंवा शत्रू नसून ते मित्र आहेत. ओके, भारतात मोठ्या प्रमाणात भात, गहू, ऊस यांची शेती केली जाते. बरेचसे पिकं आहेत, परंतु उतार्यात आपल्याला एवढेच सांगितलेले आहेत, लक्षात ठेवा. या पिकांचे उंदीर, ससे अतिशय नुकसान करतात. पहा, बऱ्याच विद्यार्थी म्हटलं, त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की इतर प्राणीसुद्धा पिकांचे नुकसान करत असतात, परंतु इथं उतार्यामध्ये आपल्याला दोनच प्राण्यांची नावं सांगितलेली आहेत, उंदीर, ससे. त्यांना परस्पर नष्ट करण्यास साप अत्यंत उपयोगी असतात. आपल्याला माहिती आहे, साप या प्राण्यांना खातात, यांना परस्पर नष्ट करण्यास ते उपयोगी असतात. उंदीर, ससे यांच्यामार्फत अक्षरशः लक्षावधी टन म्हणजे लाखो टन धान्य नष्ट केले जाते. शेतकऱ्यांचं नुकसान केलं जातं या प्राण्यांच्या माध्यमातून. इतरही आहेत, परंतु या दोघांचीच नावं या ठिकाणी आलेली आहेत. <coughs> सॉरी. साप डूक धरतो. डूक धरतो म्हणजे डावा धरतो आपण ज्याला म्हणतो आपल्या भाषेमध्ये. ओके. पुरातन वास्तूत वास्तव्य करून असतो, म्हणजे जुन्या जुन्या एखाद्या घरामध्ये, ओके, तो तिथे राहतो, असं वगैरे वगैरे काही कल्पना आहेत. अमावस्या पौर्णिमेला हमखास दंश करतो. या समजुती अत्यंत घातक असतात. या गैरसमजुती किंवा या चुकीच्या समजुती, याला अंधश्रद्धा सुद्धा म्हटली जाते. या अंधश्रद्धा घातक आहेत, धोकादायक आहेत. त्यासाठी योग्य शिक्षण देणे, सॉरी ओके त्यासाठी योग्य शिक्षण देणे एक उपाय आहे. म्हणजे सापाच्या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती आपण घेणं, ओके, कोणते साप विषारी, कोणते साप बिनविषारी, किंवा त्यापासून फायदा काय, नुकसान काय, या सर्व गोष्टी, म्हणजे कोणत्याही गोष्टीचं शिक्षण, ज्ञान घेतल्याशिवाय त्याबद्दल आपलं मत व्यक्त करू नये, असं या उतार्यावरून सांगण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. थोडंसं वेगाने आज आपण घेऊया. काल आपण सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि म्हणून आज थोडंसं वेगाने घेऊया. प्रश्न पहिला, साप मित्र असल्याचे आपल्या लक्षात कसे येईल? पर्याय ए, उंदरांची संख्या पाहिल्यास, बी, डोळसपणे पाहिल्यास, सी, पिकांचे उत्पन्न वाढल्यास आणि डी, साप बाळगल्यास. ओके, व्हेरी गुड. चैतन्य खूप छान कमेंट करत आहे. आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि उत्तर आणि त्याचा पर्यायसुद्धा तो या ठिकाणी टाईप करत आहे. तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा काही विद्यार्थी हळूहळू शिकत आहेत. वहीमध्ये सुद्धा हे प्रश्न लिहून घेत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आतापासूनच गोल रंगवण्याचा प्रयत्न करा, वर्तुळ रंगवण्याचा प्रयत्न करा. वहीमध्ये तुम्ही या पद्धतीने वर्तुळ तयार करा ए बी सी डीचे आणि त्या ठिकाणी काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने रंगवा. विद्यार्थी मित्रांनो, ओ एम आर सीट कशी असते, ती कशी भरायची हे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. एखादी P D F, O M R सीटची P D एफसुद्धा तुम्हाला देईन, त्याची प्रिंट काढा आणि त्या पद्धतीने सराव करण्याचा प्रयत्न करा. चला सर, तुम्ही कोणत्या बुकमधून उतारे घेता? विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा बुकचं सगळ्या पुस्तकातून एकत्र करून आणि काही माझ्या मनाचे स्वतःचे उतारे आपण तयार करून अशा पद्धतीने साडेतीनशेपेक्षा जास्त उतारे आपण घेणार आहोत. तुमच्याकडे कोणतं बुक आहे यापेक्षा तुम्हाला हा उतारा समजला की नाही, या पद्धतीने तुम्ही उतारा तयार करू शकता का किंवा या पद्धतीने प्रश्न तुम्ही तयार करू शकता का हे पहा. एखादी गोष्ट, एखादा शब्द, एखाद्या शब्दाचा अर्थ, एखादा प्रश्न मला समजला नसेल तर कमेंटमध्ये लगेच विचारा किंवा मला व्हॉट्सअपला वैयक्तिक कमेंट करा, फोन करू नका कृपया. चला, साप मित्र असल्याचे आपल्या कसे लक्षात येईल? उंदरांची संख्या पाहिल्यास का? नाही. डोळसपणे पाहिल्यास हे होऊ शकतं. पिकांचे उत्पन्न वाढल्यामुळे आपल्या लक्षात येईल का साप मित्र आहे म्हणून? नाही. साप बाळगल्यास म्हणजे साप पाळल्यानंतर सांगितलेलं आहे की डोळसपणे पाहिल्यास साप आपला मित्र असल्याचे लक्षात येईल असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी आता नाव घेत नाही, परंतु खूप सारे विद्यार्थी व्यवस्थित कमेंट करत आहेत. मी त्यांचे कमेंट पाहत आहे, कमेंट माझ्याकडे रेकॉर्ड होत आहेत. ओके, चुकीची कमेंट मात्र कुणी करू नका. ओके, प्रशांत असेल, वैष्णवी, नारायण, ओके, खूप सारे विद्यार्थी आहेत, श्लोक. चला, कोणाचं मी या ठिकाणी नाव घेण्यापेक्षा आपण जास्तीत जास्त उतार्याकडे लक्ष देऊया. चला, मला माहिती आहे तुम्ही तुमचं नाव घेतलं किंवा नाही घेतलं तरी तुम्ही छान अभ्यास करणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच लिहून घेण्याचा प्रयत्न करू नका.
नंतर हा क्लास संपल्यानंतर त्यावर क्लिक करा आणि मग नंतर प्रश्न आणि पर्याय लिहून घ्या. ओके, आणि हे प्रश्न तुमच्या आईबाबांना दाखवा किंवा तुमच्या सरांना पण दाखवा. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगाने घेऊया आपण. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, कोणामुळे धान्याचे नुकसान होते? अगदी सोपा प्रश्न आहे, परंतु कधी कधी लक्षात ठेवा, असे सोपे प्रश्न मुद्दा म्हणून विचारले जातात, कारण सोपे प्रश्न हुशार विद्यार्थी चुकतात. घाई गडबड करायची नाही, अति घाई संकटात नेई, लक्षात ठेवा. आणि म्हणून घाई करायची नाही. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, पर्याय चारही वाचा. कधी कधी काय होतं, पहिलाच प्र-, पर्याय टाकला जातो आणि तो मुद्दामहून चुकीचा टाकला जाऊ शकतो, म्हणून चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा आणि मगच उत्तर निवडा. चला, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. पर्याय काय आहेत? उंदीर व ससे यांच्यामुळे, बी सापामुळे, सी जनावरांमुळे आणि डी मनुष्यामुळे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. ओके, ए हे उत्तर असं निवडायचं आहे. क्वेश्चन नंबर, आपलं नाव, फर्स्ट नेम, क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर एवढं लिहिलं तरी पुष्कळ आहे. विद्यार्थी मित्रांनो, सोपा प्रश्न आहे परंतु तितकाच महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला हजारो प्रकारचे प्रश्न मी तुम्हाला तुमच्याकडून सराव घेणार आहे आणि म्हणून आत्तापर्यंत माय विजनचा क्लास करणारे विद्यार्थी भाषा या विषयामध्ये शंभर टक्के गुण घेतात हे संपूर्ण महाराष्ट्रात माहीत आहे. ओके, आणि म्हणून काळजीपूर्वक या पद पेक्षा सोपी पद्धत दुसरी कुठेच नाही असं बऱ्याच पालकांचं म्हणणं, विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं. आणि म्हणून तुम्हीसुद्धा याचा पुरेपूर फायदा घ्या. मोफत आहे, फुकट आहे, कुठलीही फीस घेतली जात नाही. मात्र एकच अट आहे, नियमित क्लास केला पाहिजे. ओके, कोणामुळे धान्याचे नुकसान होते? उंदीर व ससे हे उत्तर बरोबर असू शकतं, परंतु पर्याय क्रमांक बी पण पहा, सापामुळे नाही, जनावरामुळे, आता जनावर म्हणजे नेमकं कोणतं जनावर असा उल्लेख नाही, मनुष्यामुळे, मनुष्य पण नुकसान करतात हे आपल्याला माहीत आहे, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला किंवा मला काय माहीत आहे यापेक्षा उतार्याने किंवा त्या लेखकाने किंवा किंवा त्या निवेदकाने काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. ओके, मी नेहमी सांगत असतो, आपल्याला किती ज्ञान आहे यापेक्षा उतार्याने काय ज्ञान दिलं, काय सांगितलं हे खूप महत्त्वाचं असतं. चला, योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर सर्वांनी निवडले, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, घातक समजुती दूर करण्याचा उपाय कोणता? पर्याय ए सापाची पूजा करणे, बी सापांना खाद्य देणे, सी उंदरांचा नाश करणे आणि डी योग्य शिक्षण देणे. चला, खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. प्रश्न क्रमांक टाका. ओके, तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं टाकत चला. क्लास संपल्यानंतर तुम्ही वहीमध्ये हे प्रश्न लिहून घ्यायचेच आहेत, लक्षात ठेवा. शक्य नसतं, कधीतरी एखाद्या वेळेस कोणाचं नाव आलं तर नशीब समजा. ओके, किंवा योगायोग समजा, नशीब म्हणण्यापेक्षा. चला, घातक समजुती दूर करण्याचा उपाय कोणता आहे? योग्य उत्तर मी सांगणार आहे. बरेच विद्यार्थी उत्तर कमेंट करत आहेत, तुमच्या कमेंट मी पाहत आहे, तुमच्या कमेंट या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत. ओके, चला अदिती, समृद्धी, व्हेरी गुड बेटा. चला, योग्य उत्तर मी सांगतोय. तुमचं उत्तर बरोबर असेल तर वहीमध्ये राईट करून घ्या, चुकलं असेल तर चूक करा आणि त्याच ठिकाणी लगेच दुरुस्त करून घ्या. प्रामाणिक विद्यार्थी मला खूप आवडतात. Okay, very good. सापाची पूजा करणे हा उपाय आहे का? पहा, पर्याय आणि प्रश्न याची सांगड घालत चला. ओके, तो सापाची पूजा करण्यामुळे घातक समजुती दूर करण्याचा हा उपाय आहे का? नाही, म्हणजे हा पर्याय होऊ शकणार नाही. सापांना खाद्य दिले दे, देणे हा उपाय होऊ शकतो का? कोणता उपाय? घातक समजुती दूर करण्याचा उपाय होईल का? हा नाही. उंदरांचा नाश करणे हा घातक उपाय आहे, घातक समजुती दूर करण्याचा उपाय आहे का? नक्कीच नाही. तर योग्य शिक्षण देणे हा उपाय होऊ शकतो. होऊ शकतो म्हणण्यापेक्षा उतार्यात तसं सांगितलेलं आहे. आणि म्हणून घातक समजुती दूर करण्याचा योग्य उपाय कोणता आहे? योग्य शिक्षण देणे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, scholarship मध्ये एक दोन तीन चार असे पर्याय द्यायचे असतात, परंतु नवोदयमध्ये ए बी सी डी असे पर्याय द्यायचे असतात आणि म्हणून शक्यतो तुम्ही ए बी सी डी असेच पर्याय लिहित चला. व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे आता आपण वळणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये आपण क्लास घेतो, जेणेकरून आपल्याला डोळ्यांना त्रास होणार नाही. स्क्रीनिंग कमी करण्याचा प्रयत्न करूया. ओके, चला, आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? पर्याय ए, साप डूक धरतो. बी, साप पुरातन वास्तूत राहतो. सी, साप अमावस्येला दंश करतो. आणि डी, सर्व पर्याय बरोबर. ओके, चला श्रेयस, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. ओके जोशी बेटा, पर्याय क्रमांक डी असं लिहा, चार नको. प्रश्न, तुमचं नाव, कारण यूट्यूबला तुमचं जे काही अकाउंट असेल आईवडिलांच्या नावानं असू शकतं, म्हणून तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं लिहित चला. व्हेरी गुड समृद्धी बेटा, छान. उदयनराजे, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी असं म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे का चूक आहे? मी आता उत्तर, योग्य उत्तर सांगितल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? साप डूक धरतो, म्हणजे मी सोप्या भाषेत सांगितलं होतं तुम्हाला की डावा धरतो वगैरे वगैरे, त्याला अर्धवट मारू नये वगैरे वगैरे, खूप सारे अंधश्रद्धा आहेत. ओके, एखाद्या सापाला अर्धवट मारल्यानंतर तो पुन्हा येऊन आपल्याला चावतो, दंश करतो, अशा काही गैरसमज आहेत. ओके, तुम्हालाही माहीत असतील किंवा तुमचे आई वडील, आजी आजोबा सांगतात. एकदा घरी विचारा त्यांना, त्यांची त्यांचे गैरसमज दूर करा. ओके, चला, साप डूक धरतो हा गैरसमज आहे का? हो. साप पुरातन वास्तूत राहतो, म्हणजे जुन्या वास्तूत, जु-, जुन्या बिल्डिंगमध्ये, जुन्या घरामध्ये राहतो, हा गैरसमज आहे का? होय. साप अमावस्येला दंश करतो, हा गैरसमज आहे का? होय. आणि म्हणून ए बी सी डी तिन्ही पर्याय बरोबर आहेत, याचा अर्थ सर्व पर्याय बरोबर. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी हे उत्तर. सर what is this सांग संगत लक्षात नाही आलं, मराठीतून सांगा बेटा. तुम्हाला जर काही अडचण असेल एखाद्या शब्दामध्ये तर निश्चितपणे विचारत चला. ओके, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर अतिशय महत्त्वाचा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये मुख्य विचारले जातात. ओके, अरी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए सर्प, बी मित्र, सी ससा आणि डी शत्रू. खूप महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, शब्द संपत्तीवर प्रश्न विचारलेच जातात आणि म्हणून शब्दसंपत्ती आणि व्याकरण हे आपल्याला पाहायचं आहे. आपण मध्ये मध्ये व्याकरण पण पाहणार आहोत. शब्दसंपत्ती, समानार्थी शब्द प्रत्येक अक्षरापासून सुरू होणारे, जसं की अ पासून सुरू होणारे जवळपास शंभर ते दीडशे शब्द, आ पासून सुरू होणारे शंभर दीडशे शब्द, असे प्रत्येक अक्षरापासून सुरू होणारे शब्द मी तुम्हाला देणार आहे. ओके, आपल्या Govardhan Shinde dot blogspot dot com या ब्लॉगवर सर्व समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, सर्व म्हणजे शब्दसंपत्ती तुम्हाला मी देणार आहे. ते तुम्ही लिहून घेऊ शकता, अभ्यास करणार करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. अरी या शब्दाचा उतार्यात आलेला, उतार्यात आलेला किंवा उतार्यात नसलेला किंवा समानार्थी शब्द किंवा विरुद्धार्थी शब्द किंवा <clears throat> अशा पद्धतीने वेगवेगळं. ओके, सांगड घाला म्हणताय हे समजलं नाही. ओके, मी काय म्हटलं होतं की सांगड घाला म्हणजे काय, तर समजा हा प्रश्न आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत. आता पर्याय काय आहे? साप डूक धरतो. ओके, हा गैरसमज आहे का नाही या प्रश्नाशी हा पर्याय आणि प्रश्न एकदा विचारून पहा, त्या पर्यायाला त्या प्रश्नाला विचारा. साप डोक धरतो हा पर्याय आहे. आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? साप हा डोक धरतो गैरसमज आहे का? आहे. साप पुरातन वास्तूत राहतो का? हा गैरसमज आहे का? आहे. म्हणजे असं प्रत्येक पर्यायाला प्रश्नाकडे घेऊन चला, म्हणजे आपल्याला अचूक प्रश्न, अचूक उत्तर मिळतं. यालाच सांगड घालणे असं म्हटलं होतं मी. अरी या शब्दाचा आता या प्रश्नाचं उत्तर पाहूया. बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. अरी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? आता हे माहीत असणं आवश्यक आहे आपल्याला. अरी म्हणजे काय? बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं पण आहे. Very good. काही विद्यार्थ्यांचं चुकलं असेल, चुकू द्या, जो चुकतो तोच शिकतो. अरी म्हणजेच शत्रू, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. सर्प म्हणजे साप, पण अरी हा शब्द सर्प या शब्दाचा उतारात आलेला, उतार्यात आलेला हा शब्द पण खूप महत्त्वाचा आहे बरं का. उतार्यात आलेला समानार्थी शब्द आहे का? नाही. असं सांगड घाला म्हटलं होतं मी. सर्प हा अरी या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. अरी म्हणजेच मित्र, अरीचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्र. आपल्याला विचारलेला आहे समानार्थी, म्हणून थोडंसं एक अगदी पाच सेकंद दहा सेकंद आपल्याला थोडा विचार केला पाहिजे आणि मगच उत्तर निवडलं पाहिजे. अरी या शब्दाचा ससा हा समानार्थी शब्द नाही, तर अरी म्हणजेच शत्रू हा समानार्थी शब्द आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक दोन वेगळ्या पद्धतीने आणि यापेक्षा कोणतीच पद्धत सोपी नाही अशा पद्धतीने आपण हा उतारा घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तीनशे ते साडेतीनशे उतारे आपण घेणार आहोत, त्यावर आधारित चाचण्यासुद्धा घेणार आहोत आणि शेवटी सराव प्रश्न घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अ पासून आता एक तुम्हाला टास्क देत आहे, काम देत आहे, वर्क देत आहे. अ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द, ओके, मी तुम्हाला त्याची पी डी एफ किंवा ते समानार्थी शब्द आपल्या ब्लॉगवर मी पाठवणार आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला क्लास संपल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्यावर ब्लॉगची लिंक येईल, त्यावर क्लिक करा, त्या ठिकाणी तुम्हाला समानार्थी शब्द मिळतील. ओके, आणि ते शब्द लिहा, अभ्यास करा, पाठांतर करा, कारण काही गोष्टी पाठांतर केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. ओके, ब्लॉगचं नाव आहे Govardhan shinde, G O V, मी कालही लिहून दिलं होतं, गोवर्धन एक सलग टाईप करा, Govardhan Shinde S H I N D dot blogspot dot com, B L O G S P O T blogspot dot com. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द मी देणार आहे. Sir, math question in is under the rule. Okay sir, माझे एकही चुकले नाही. खूप छान. कमेंट बंद केल्यानंतर त्या ठिकाणी व्हिडिओचं नाव येतं, तिथं खाली गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज येतं. ओके, सबस्क्राईब नावाचं बटन येतं, त्यावेळेस सबस्क्राईब केलं तुम्ही आणि तिथं जर क्लिक केला त्या नावाच्या जवळ मोरमध्ये, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स येतो. म्हणजेच काय, काही माहिती येते, त्या ठिकाणी लिंक येते. जर तुम्हाला मिळाली नसेल तर मला व व्हॉट्सअपला वैयक्तिक मेसेज करा, मी तुम्हाला आजच्या समानार्थी शब्दांची लिंक देणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आज उतारा क्रमांक दोन आपण घेतलेला आहे. मध्ये आपण व्याकरणसुद्धा आपण घेणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि इतर विद्यार्थी मित्रांना, वर्गातील विद्यार्थी मित्रांना शेअर पण करा. तर थांब आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.